नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जर दूध व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर त्यासाठी नेमका कोणता मार्ग वापरायचा की ज्यामुळं आपला दूध व्यवसाय टिकून राहील आणि आपल्याला दुसऱ्याच्या भरवशावरती बसायची गरज पडणार नाही. कारण आपण काय करतोय, आपण स्वतः दूध वगैरे सर्व निर्माण करतोय आणि आपल्या दुधाला भाव ठरवतात दुसरंच कुणीतरी. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण दूध व्यवसायात यश मिळवण्यासाठी स्वतः काहीतरी कष्ट घेणं गरजेचं आहे. कारण आपण दुसऱ्याच्या जीवावरती जर आपला धंदा करणार असेल किंवा व्यवसाय करणार असेल तर 100% हा व्यवसाय आपल्याला परवडणार नाही. त्यासाठी कुठंतरी एक वेळ दिला पाहिजे. कारण आपण असं समजतोय की आपण स्वतः पिकवायचं आणि डेअरीला दूध जाऊन घालायचं आणि डेअरीवाला आपल्या दुधाचा रेट ठरवणार, त्यामुळं कुठंतरी हा व्यवसाय आपला लॉसमध्ये जाईल. त्यासाठी स्वतः दुधाची विक्री करायला शिका. मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता आपला स्वतःचा गोठा आहे. जवळपास वडिलांनी 25 ते 30 वर्षाखाली गोठ्याला सुरुवात केलेली. कारण हालाख्याची परिस्थिती, वडिलांनी गाव सोडल्यामुळं कुठंतरी सालगडी म्हणून वडिलांनी एक 10 ते 15 वर्ष काम केलं आणि स्वतःचे गाव सोडून दुसऱ्याच्या गावात येऊन अशा प्रकारचं काम करणं आणि त्यासोबत मग एक गाय घेतली सोबतीला आणि त्या गायीपासून सुरुवात केल्याच्या नंतर हळूहळू यावरती थोडीशी शेती वगैरे खरेदी केली आणि त्यानंतर कुठंतरी एक 2020पासून या व्यवसायाला एक वेगळ्या प्रकारचं वळण लावण्याचं काम मी केलेलं आहे या गोठ्याला. कारण जुन्या पद्धतीनुसार जर आपण करत राहिलो तर आपल्याला गोठा परवडणार नाही. शेतकरी मित्रांनो, एवढं सांगणं की आपण स्वतः दुधाची विक्री केली पाहिजे. कारण विक्री कौशल्य आपल्याला आत्मसात करता आलं पाहिजे की आपण आपल्या दुधाची रेट ठरवली पाहिजे. आपल्या बघू शकतो की आता आपण आपल्या गोठ्यातील स्वतःचे दुधाचे रेट आपण कसे ठरवतो, तर आम्ही जे दूध उत्पादन करतो त्याची आपण ग्राहकांना स्वतः सेल विक्री करतो की आपलं जवळपास 50 ते 55 लिटर दूध ग्राहकांना सेल केलं जातं घरपोच. आणि याचे रेट, म्हशीचे रेट 70 रुपये लिटर आणि गाईचे रेट 50 रुपये लिटरने आपण घरपोच दिलं जातं. कारण एक 30 ते 35 वर्षापासून वडिलांचे आहे तेच ग्राहक टिकून आहेत. कारण वडिलांनी व्यवसायाला एक आपलं स्वतःचं अस्तित्व म्हणून टिकवलेलं आहे. कारण ग्राहकांना जर आपण चांगलं व्यवस्थित दूध दिलं आणि आपण बघू शकतो की भेसळीचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढत चाललं आहे, त्यामुळं कुठेतरी दूध व्यवसाय तोट्याचे येण्याचं प्रमाण जास्त झालं आहे. कारण डेअरीवरचे रेट आणि आपले ग्राहकांना देतो ते रेट यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक आहे. कारण आपण स्वतः दुधाची विक्री करणं खूप गरजेचं आहे. कारण ग्राहकांना एक चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट देणं आपली जिम्मेदारी आहे. कारण तेव्हाच ग्राहक आपल्याकडं आकर्षित होतात आणि हा व्यवसाय आपल्याला परवडायला लागतो. आपण डेअरीला जर दूध घातलं तर आपल्याला कुठेतरी 50 रुपये, 45 रुपये 50-55 रुपयांमध्ये कुठेतरी समाधान मानावं लागतं. मग आपल्याला कुठेतरी हे 15 ते 20 रुपयाचं होणारं लॉस आहे लिटर मागे, मग हे कसं भरून काढणार आहे आपण? तर यासाठी शेतकरी मित्रांनी स्वतः पिकवलं पाहिजे आणि स्वतः विक्री केलं पाहिजे. हे कौशल्य आपल्यामध्ये आत्मसात केलं पाहिजे. त्यामुळंच आता बघू शकतो आपला 2 ते 3 म्हशींचा गोठा आज जवळपास 16 ते 17 जनावरांचा झालेला आहे. कारण स्वतः विक्री केल्याशिवाय आपल्याला दूध व्यवसाय परवडणार नाही. कारण यामध्ये कसं आहे नेमकं, डेअरीला जर आपण फॅटवरती दूध घालायला गेलं तर आपल्याला 50 रुपयाच्या वरती, 50-55 रुपयाच्या वरती आपल्याला फॅट किंवा रेट आपले बसणार नाही. त्यासाठी आपण स्वतः आपल्या दुधाची मार्केटिंग करा, ग्राहकांना पटवून द्या की आम्ही जे दुधाचे उत्पादन करतो ते बेस्ट आहे. कारण आपण जे चाऱ्याचं उत्पादन घेतो गोठ्यावरती, त्यांना रासायनिक खत वगैरे न टाकता आपल्या गोठ्यातील जे चांगल्या प्रकारचं शेणखत निघतं ते आपल्या शेतीला दिल्याच्या नंतर त्या चाऱ्यावरतीच आपण त्यांना दुधाची विक्री करतो. हे कुठंतरी ग्राहकांना पटवून देणं महत्त्वाचं आहे. कारण आपण जर ग्राहकांना भरोशामध्ये घेतलं तर ग्राहक आपल्याला एक चांगल्या प्रकारचा रेट देतील आणि ग्राहकांचा विश्वास कुठंतरी जिंकल्यासारखं वाटेल, मला असं वाटतं. आणि गोठ्यामध्ये कालवडीचं संगोपन असो किंवा पारडी संगोपन असो, याचं महत्त्व खूप आहे गोठ्याला. कारण देशी गोवंश एकतरी आपल्या गोठ्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण यामुळं आपल्या दुधाचे रेट 100% वाढलेले आपल्याला बघायला भेटतील. कारण देशी गोवंश ज्या म्हणजे देशी जनावरांच्या दुधामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, जे की HFमध्ये किंवा मुर्रामध्ये कमी प्रमाणात आहे, जे की गीर, साहिवाल आणि आपल्या देशी गोवंशामध्ये दुधाचं जे प्रोटीनचं प्रमाण आहे ते चांगल्या प्रमाणात बघायला भेटून येतं. त्यासाठी आपल्या गोठ्यामध्ये एक देशी जनावर ठेवा, त्यामुळं आपल्या दुधाचे रेट किंवा आपले ग्राहक कधीही तुटणार नाहीत. हा सिंपल फॉर्म्युला आहे की म्हशीच्या दुधामध्ये असो किंवा गाईच्या दुधामध्ये असो, आपण देशी गाईचं दूध मिक्स केलं पाहिजे. कारण यामुळं दुधाला एक चांगल्या प्रमाणात चव येते, त्यामुळं ग्राहक आपल्याशी जोडून राहतात. हे शेतकरी मित्रांनी कुठंतरी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. बघू शकतो आपण. सातत्य खूप महत्त्वाचं आहे गोठ्यामध्ये, तरच आपला दूध व्यवसाय आपल्याला परवडायला लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.